नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. धान खरेदीला बारदाना व लिमिटचे ग्रहण. जिल्ह्यात बारदाना व लिमिट अभावी धान खरेदी प्रभावित, शेतकरी त्रस्त. भंडारा जिल्हा मार्केटिंग फेडरेशन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामात भंडारा जिल्ह्यातील सातही तालुक्यात आठ डिसेंबरपर्यंत एकशे सत्त्याऐंशी धान खरेदी केंद्रांवरून एकूण नऊ लक्ष छत्तीस हजार एकशे एकोणवीस क्विंटल धानाची खरेदी झाली असली तरी जिल्ह्यात सातही तालुक्यातील धान खरेदी केंद्रांवर बारदाना व खरेदीसाठी लिमिट अभावी धान खरेदी प्रभावित झालेली दिसते. पणन विभागाच्या अशा कारभारामुळे शेतकऱ्यांसह केंद्र चालक त्रस्त झाल्याचे दिसून येत आहे. भंडारा जिल्ह्यात दिवाळीनंतर जिल्हा पणन विभागाकडून धान खरेदी सुरू करण्यात आली. सुरुवातीला नगण्य दोन हजार क्विंटल धान खरेदीच्या लिमिटसह काही केंद्रांना खरेदीची परवानगी देत त्यांची I D सुरू करण्यात आली. मात्र उशिरा धान खरेदी सुरू झाल्याने शेतकरी धान विक्रीच्या प्रतीक्षेत होते. त्यामुळे दोन हजारची लिमिट अगदी दोन दिवसातच संपली. त्यामुळे केंद्र चालकांना परत लिमिट वाढवण्यासाठी खटाटोप करावी लागली. केंद्र किंवा संस्थेच्या मागणीनुसार जिल्हा पणन विभागाकडून केंद्रांची लिमिट वाढवून दिली जात असली तरी मात्र नगण्य दोन हजारच्याच टप्प्यांनी ही लिमिट वाढवून दिली जात असल्याची माहिती आहे. त्यामुळे अगदी दोन दिवसात लिमिट संपल्याने शेतकऱ्यांना धान विक्रीसाठी प्रतीक्षा करावी लागते. या व्यतिरिक्त जिल्ह्यातील सातही तालुक्यात धान खरेदी केंद्रांवर बारदाण्याचा तुटवडा असल्याचे बोलले जाते. केंद्रांवर बारदाण्याचा अपेक्षित पुरवठा केला जात नसल्याने केंद्र चालक कसेतरी मिलर्स लोकांशी संगनमत करून बारदाण्याची व्यवस्था करीत आहेत. मात्र अनेक केंद्र चालकांना बारदानाअभावी धान खरेदीचा प्रश्न पडला आहे, तर शेतकऱ्यांना धान विक्रीची जणू लगबग लागली आहे. त्यामुळे पणन विभागाकडून बारदाण्याच्या उपलब्धतेसह जास्त लिमिट वाढवण्याची मागणी होत आहे. नगण्य दोन हजार लिमिट कमी अधिक दोन दिवसांत पूर्ण होते, तर खरेदीसाठी लागणाऱ्या बारदाण्याच्या मागणीसाठी केंद्र चालकांना वारंवार एक दोन दिवसाआड जिल्हा मार्केटिंग कार्यालयात जिल्ह्यात जावे लागते. त्यामुळे अनेक केंद्र चालक त्यांची खरेदी थांबवून जिल्हा मार्केटिंग कार्यालयाची वारी करताना दिसतात. खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भंडारा जिल्ह्यात एकूण एक लक्ष पंचावन्न हजार एकसष्ट शेतकऱ्यांनी नोंदणी करीत एकतीस लक्ष बावन्न हजार सातशे ब्याऐंशी क्विंटल धानाची खरेदी करण्यात आली होती. तर चालू खरीप हंगामात आठ डिसेंबरच्या आकडेवारीनुसार नऊ लक्ष छत्तीस हजार एकशे एकोणवीस खरेदी झाली आहे. अर्थातच भरपूर खरेदी बाकी असून जास्त लिमिट व बारदाना उपलब्ध करून देत शेतकरी व केंद्र चालकांना तत्परतेने खरेदीचा मार्ग सुकर करून देण्याची मागणी होत आहे.